नमस्कार मित्रांनो, Questions Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक आणि त्यांच्या माहिती याच्याबद्दल एक सिरीज सुरू केली आहे, ज्याच्यामध्ये 1000हून जास्त प्रश्न असणार आहे. त्याचाच हा भाग 4 आहे आणि प्रत्येक भागामध्ये आपले 25 क्वेश्चन आहेत आणि त्या भागात जे 25 क्वेश्चन आहेत ते एकदम बेसिकपासून आहेत. म्हणजे ज्या बी आपण समाजसुधारकाबद्दल माहिती बघणार आहोत त्याची कोणतीच माहिती आपल्या हातून सुटणार नाही, आपण याची दखल घेतलेली आहे. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला याची PDF हवी असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनल Questions Study याच्यावर भेटून जाईल. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला असेच व्हिडिओ तयार करण्याची प्रेरणा मिळेल. जर तुम्ही आम्हाला सपोर्ट केला तर तुमच्यासाठी असेच आम्ही व्हिडिओ बनवत राहू. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचे मूळ नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, रामचंद्र विठ्ठल लाड. तर डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचे मूळ नाव हे रामचंद्र विठ्ठल लाड हे होते. प्रश्न क्रमांक 2, डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचा जन्म कोठे झाला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, मांजरी गोवा इथे भाऊ दाजी लाड यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक 3, डॉक्टर भाऊ दाजी यांनी विज्ञान शाखेत पदवी घेऊन कोणत्या संस्थेत शिक्षक म्हणून नोकरी केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, एफिल्स्टन संस्था. त्यांनी विज्ञान शाखेत पदवी घेऊन एफिल्स्टन संस्थेत विज्ञानाचे शिक्षक म्हणून नोकरी केली. प्रश्न क्रमांक चौथा, मुंबईत ग्रेट मेडिकल कॉलेजची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, 1845ला मुंबईमध्ये ग्रेट मेडिकल कॉलेजची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक पाचवा, डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी डॉक्टर ही वैद्यकीय पदवी कधी मिळवली?
या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, 1851ला डॉक्टर ही पदवी त्यांनी मिळवली. प्रश्न क्रमांक 6, कुष्ठरोगावर गुणकारी औषध शोधल्यामुळे डॉक्टर भाऊदाजी यांना काय म्हटले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, धन्वंतरी. कुष्ठरोगावर त्यांनी गुणकारी औषध शोधल्यामुळे त्यांना धन्वंतरी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 7वा, डॉक्टर भाऊदाजी ज्ञान प्रसारक सभेचे अध्यक्ष कधी बनले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 1848ला. 1848मध्ये ते ज्ञानप्रसारक सभेचे अध्यक्ष बनले. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, डॉक्टर भाऊदाजी यांनी कोणाच्या सहकार्याने बॉम्बे असोसिएशन ही संघटना स्थापन केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, जगन्नाथ शंकर शेठ. तर 1852मध्ये जगन्नाथ शंकर शेठ यांच्या सहकार्याने बॉम्बे असोसिएशन स्थापन केले. प्रश्न क्रमांक 9, बॉम्बे असोसिएशन ही भारतातील पहिली राजकीय संघटना मानली जाते, परंतु प्रत्यक्षात भारतातील पहिली राजकीय संघटना कोणती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, मद्रास असोसिएशन. इतिहासामध्ये बॉम्बे असोसिएशनचा उल्लेख असला तरी प्रत्यक्षात फेब्रुवारी 1852मध्ये स्थापन झालेल्या मद्रास असोसिएशन ही भारतातील पहिली राजकीय संघटना मानली जाते मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, डॉक्टर भाऊदाजी यांनी लायसेन्स बिलास कधी विरोध केला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, 1855ला. 1855मध्ये व्यापार व उद्योगवर कर बसवणाऱ्या लायसेन्स बिलास त्यांनी विरोध केला होता. प्रश्न क्रमांक 11, गिरनार पर्वतावरील शिलालेखावरून रुद्रदामन हा कोणाचा नातू होता हे डॉक्टर भाऊदाजी यांनी सिद्ध केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, बेस्टन.
गिरनार पर्वतावरील रुद्रदामनाच्या शिलालेखावरून रुद्रदामन हा बेस्टांचा नातू होता हे त्यांनी सिद्ध केले होते. प्रश्न क्रमांक 12, डॉक्टर भाऊदाजी यांचे निधन कधी झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 31 मे 1874ला त्यांचे निधन झाले होते. प्रश्न क्रमांक 13, डॉक्टर भाऊदाजी यांचे वाङ्मय कोणत्या नावे प्रकाशित करण्यात आले होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक C, The Literary Remain of Bhau Daji. यांचे वाङ्मय The Literary Remains of Bhau Daji या नावाने प्रकाशित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 14, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे मूळ नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, विष्णू भिकाजी गोखले. प्रश्न क्रमांक 15, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जन्म कुठे झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, शिरवली रायगड. शिरवली रायगड येथे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जन्म झाला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, ख्रिस्ती धर्मोपदेशकांनी वैदिक धर्माविरोधी प्रचार सुरू केला त्या काळात विष्णुबुवांनी मुंबईत जाहीर व्याख्यानातून कशाचे खंडन केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, वैदिक धर्मावरील आक्षेपाचे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, विष्णुबुवांनी कोणत्या वृत्तपत्रकामधून वैदिक धर्मावरील टीकेला प्रत्युत्तर दिले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, वर्तमान दीपिका या वृत्तपत्रातून त्यांनी वैदिक धर्मावरील टीकेला प्रत्युत्तर दिले. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणते साहित्य विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे नाही? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक C, The Literary Remains of Bhau Daji हे भाऊदाजी यांचे आहे. तर बाकीचे जे भावार्थ सिंधू, वेदांत धर्मप्रकाश, सुखदायक राज्य प्रकरणी निबंध हे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे आहे.
प्रश्न क्रमांक 19, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे निधन कधी झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 18 फेब्रुवारी 1871ला विष्णुबुवा यांचे निधन झाले. प्रश्न क्रमांक 20, डॉक्टर भाऊ दाजी यांनी मुलींसाठी शाळा का सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, सामाजिक जागृतीसाठी. ज्ञानप्रसारक सभेमार्फत शिक्षण प्रसार आणि सामाजिक जागृतीसाठी त्यांनी प्रयत्न करताना त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली, हे आपल्याला माहीत पाहिजे. प्रश्न क्रमांक 21, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर मित्रांनो, बॉम्बे असोसिएशनची स्थापना 1852ला झाली, ही ध्यानात ठेवा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 22, लायसन्स बिल कशावर कर बसविणारे होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, व्यापार व उद्योगवर लायसन्स बिल हे बसविणारे होते. प्रश्न क्रमांक 23, डॉक्टर भाऊ दाजी यांनी कोणत्या प्रथेस विरोध केला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, लग्नमुंजीत कलावंतींचा नाच करणाऱ्यांचा. त्यांनी लग्नमुंजीत कलावंतींचा नाच करण्याच्या प्रथेस विरोध केला. प्रश्न क्रमांक 24, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्या साहित्यापैकी एक नाव ओळखा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, भावार्थ सिंधू हे विष्णुबुवांचे साहित्य आहे. प्रश्न क्रमांक 25 आणि शेवटचा प्रश्न, डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचा जन्म आणि मृत्यू यातील फरक किती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, 50 वर्ष. मित्रांनो, यांचा जन्म 1842 मध्ये आणि मृत्यू 1874 मध्ये झाला, म्हणजे 50 वर्षाचा फरक आहे. मित्रांनो, यासोबतच हा.